नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापुरातील पंचायत समिती कार्यालयातल्या एका संतापजनक प्रकार समोर येतो आहे. पंचायत समितीच्या स्टोर रूमचा दार बंद करून आतमध्ये एक कर्मचारी झोपा काढत होता असं समोर येतोय. दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय की कशा प्रकारे हा कर्मचारी गाढ झोपेत आहे. बसल्या बसल्या काम करता करता कामाच्या वेळेमध्ये हा झोपेत असलेला पाहायला मिळतोय. दरम्यान हा कर्मचारी पंचायत समितीच्या बांधकाम विभागातला आहे अशी माहिती मिळते. दरम्यान या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी आता स्थानिक लोक करतायत. पण पाहू शकतोय की एक कर्मचारी कामाच्या वेळेमध्ये झोपून आहे. प्रशासन खरं तर इतक्या मोठ्या भारताच्या लोकसंख्येला पुरं पडत नाहीये, मात्र जे असलेले कर्मचारी आहेत ते सरळ कामाच्या वेळेमध्ये झोपा काढतायत आणि काम कामं करत नाहीयेत हे सतत समोर येत आहे. हा कर्मचारी दिवसा ढवळ्या कामाच्या वेळेत झोपा काढताना आपण दिसून दिसून येतोय.